पुण्याच्या येरवडा कारागृहात एका कैद्यानं दुसऱ्या कैद्याची दगडानं ठेचून हत्या केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मेघराज महापूर असं हत्या करण्यात आलेल्या कैद्याचं नाव असून अपहरणाच्या गुन्ह्यात तो चार वर्षांची शिक्षा भोगत होता. तर हत्या करणाऱ्या कैद्याचं नाव जबडे असून तो येरवड्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास जबडे आणि महापूर हे दोन्ही कैदी कारागृहाच्या स्वयंपाकगृहात गृहात काम करत होते. यावेळी त्या दोघांमध्ये वादाला तोंड फुटलं आणि जबडे नावाच्या कैद्यानं महापूर नावाच्या कैद्याच्या डोक्यात दगड टाकून त्याची हत्या केली आहे. येरवडे पोलिसांनी जबडे विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला असून तो घटनेचा अधिक तपास आता त्याच्याकडून केला जातोय.
भांडी धुण्याच्या कारणावरून, म्हणजे हा भांडी धुवायला मदत कर किंवा असं काहीतरी कारण त्यावेळेस झालं होतं दोन चार दिवसापूर्वी. सध्या तरी प्रथमदर्शनी त्या कारणावरूनच झाल्याचं समजून येत आहे. आरोपी दोन्हीही कन्व्हिक्ट असल्याने ते ज्युरिडिक्शन कोर्टाचं आणि शासनाचं वेगळं आहे, त्यामुळे त्याप्रमाणे आपण आरोपीला शासनाच्या परमिशननेच आपल्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करणार आहोत. बाकीच्या गोष्टी आहेत, आपण तपास सुरू आहे आमचा.